हॅलो एव्हरीवन, किचन कोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट होणारी आणि खुसखुशीत अशी चकलीची रेसिपी पाहणार आहोत. चकली बनवण्यासाठी इथे मी तीन वाटी मैदा आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. जी मूग डाळ घेतलेली वाटी आहे त्याच वाटींनी मी तीन वाटी मैदा मोजून घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, त्यामुळे चकली अजिबात तेलकट बनणार नाही किंवा तेलात सोडल्यानंतर विगरणारही नाही. त्यासाठी तीन वाटी मैदा आणि अर्धी वाटी डाळ आपल्याला घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर जी मूग डाळ घेतलेली आहे ती एका कुकरच्या डब्यामध्ये काढून मी घेतलेली आहे आणि ती दोन तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून अगदी मूग डाळ बुडेल एवढं पाणी त्यामध्ये टाकून मी घेतलेलं आहे आणि ही आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आपण मैदा जो घेतलेला आहे तोही आपण वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका सुती कपड्यामध्ये मी म सगळा मैदा काढून घेतलेला आहे आणि त्याची एक पोटली बनवून आपण ती कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. मूग डाळ आणि मैदा दोन्ही मी सोबतच वाफवून घेणार आहे. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी हलकीशी लूज अशी पोटली आपण बनवून घ्यायची आहे आणि ही पोटली ही मी कुकरच्या डब्यामध्ये ठेवून घेणार आहे. हे दोन्ही आपण एकत्रच असे वाफवून घेणार आहोत. सगळ्यात आधी कुकरमध्ये मी खाली पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जी डाळ घेतली होती ती डाळ मी त्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्यानंतर वरती मैदा मी जो आपण पोटली बनवून घेतलेली आहे तो त्यामध्ये ठेवलेला आहे डब्बा. आणि हे दोन्ही आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान वाफवून घेणार आहोत. शिट्टी काढलेली नाही आहे मी, अगदी तीन चार शिट्ट्या घेतल्या तरीही चालतात किंवा शिट्टी काढून वाफवून घेतलं पंधरा मिनिटांसाठी तरीही चालेल. इथे आपण डाळ पाहू शकतो, अतिशय छान अशी घोटली, सॉफ्ट शिजलेली आहे आणि ती छान मी घोटून घेतलेली आहे आणि आपला मैदाही छान वाफवून झालेला आहे. हा मैदा काढून घेऊन आपण छान चाळून घ्यायचा आहे. मैदा वाफवल्यानंतर त्याचा घट्टसर असा गोळा बनतो. तो गोळा आपल्याला छान असा स्मॅश करून छान असं त्याचं पीठ काढून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ अगदी छान फ्लफी बनतं. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक बाऊल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पीठ पूर्ण घासून घ्यायचं आहे किंवा नॉर्मली फोडून फुलपात्राच्या किंवा वाटीच्या साह्याने आपण रगडून घ्यायचं आहे. अगदी इझिली पीठ हे चाळलं जातं. हे पीठ आपल्याला मिक्सरमध्ये काढून घालून बारीक करायचं नाही आहे. मिक्सरमध्ये घालून जर आपण हे वाफवलेलं पीठ बारीक केलं की आपण चकली पाडल्यानंतर जेव्हा तेलामध्ये तळतो तेव्हा त्या खूप जास्त फुगून खूप जास्त मोठ्या होतात, अगदी छान नाजूक असा शेप दिसत नाही. मी सगळं पीठ अशा पद्धतीने स्मॅश करून घेतलेलं आहे चाळून. त्यानंतर आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन चमचे तीळ, एक चमचाभर धनेपूड, एक चमचा मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे मी. आणि त्यामध्येच मी नंतर ओवाही ॲड केलेला होता.
आपण जे पीठ चाळून घेतलेलं आहे त्यामध्ये सगळे कोरडे मसाले आणि ओवा हाताने चोळून मी टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून हे सगळे कोरडे जिन्नस आपण अगोदर छान मिक्स करून घेणार आहोत. ही चकली बनवण्यासाठी आपल्याला तेलाच्या मोहनाची वगैरे अजिबात गरज पडणार नाहीये आणि आपण जी मूगडाळ घेतली होती ती टाकून त्यामध्ये आपण अगदी छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. मूगडाळीमध्ये कन्सिस्टन्सीसाठी हवं असेल तर अगदी थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पण मूग डाळ असल्यामुळे पीठ खूप जास्त पिचट होतं, त्यामुळे मी हात दाखवत आहे त्याप्रमाणे व्यवस्थित हाताने चोळून छान मिक्स करून आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. कारण सुरुवातीला आपल्याला पीठ घट्टसर वाटतं आणि पुन्हा खूप सैलसर पडण्याची शक्यता असते, त्यामुळे मी दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी छान असं हाताने चोळून असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. मी जो प्रमाण डाळीचं दाखवलं होतं त्यामध्येच अगदी छान असा घट्टसर गोळा माझा बनवून तयार झालेला आहे. आणि मूग डाळ जी आपण घेतलेली आहे ती थंड झाली तरीही चालतं, गोळा मळताना अगदी गरमच असावी असं काही नाही. त्यानंतर मी शेवग्यामध्ये एक गोळा काढून घेतलेला आहे आणि तो त्यामध्ये टाकून आपण त्याच्या चकल्या पाडून घेणार आहोत. अगदी इझिली, अजिबात तुटत नाही चकली पाडताना किंवा तेलामध्येही विरघळत नाही. अगदी छान इझिली अशा छान टेस्टी चकल्या बनवून तयार होतात त्या पद्धतीने. इथे आपण पाहू शकतो अगदी छान इझिली काटेदार अशी चकली तयार होत आहे. खूप जास्त वेळ न घालवता अगदी छान झटपट आणि टेस्टी अशी ही चकलीची रेसिपी आहे. मी या अगोदरही तांदळाच्या चकलीची रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवर, ती हवी असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीही जाऊन तुम्ही नक्की चेक करा. इथे मी काही चकल्या पाडून घेतलेल्या आहेत आणि तेलही गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपण लगेच सगळ्या चकल्या तळून घेणार आहोत. चकली तळताना जर आपल्याला भीती वाटत असेल तर मी इथे दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला उलटण्यावर चकली काढून घ्यायची आहे आणि ती तेलामध्ये सोडायची आहे. म्हणजे अगदी इझिली छान अशा चकल्या सोडल्या जातात, उचलताना तुटत नाही किंवा आपल्या हातावर तेल उडून येण्याची भीती नसते. चकली तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर छान वाफ येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लो फ्लेम करून आपण चकल्या तळून घेणार आहोत चार ते पाच मिनिटांसाठी. अगदी normal low to medium flame आपल्याला ठेवायची आहे ह्या चकल्या तळताना आणि पूर्ण चार ते पाच मिनिट आपण ही चकली तळून घेणार आहोत. सुरुवातीला चकली टाकल्या चक टाकल्या एक दोन मिनिटांसाठी अजिबात चकलीला हात लावायचा नाहीये. सुरुवातीला तुम्हाला तेलात टाकल्यानंतर चकली थोडीशी सॉफ्ट वाटेल, पण जसजशी ती तळली जाईल तशी अगदी छान कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी चकली बनून तयार होते. इथे आपण पाहू शकतो सुरुवातीला मी अजिबात हात लावलेला नव्हता आणि जशी आपली चकली तळली जाईल तशी ती तळाला जाऊन बसते. चकली तळाला गेली म्हणजे आपली चकली परफेक्टली अशी तळली गेलेली असते. आणि एक चकलीची बॅच तळण्यासाठी पूर्ण चार ते पाच मिनिटांचा वेळ आपल्याला द्यायचाच आहे.
आपण इथे पाहू शकतो छान अशी चकली आपली तळत आहे. पूर्ण तळाला गेल्यानंतर मी चकली काढून घेतलेली आहे. चकलीचा कलर आपण पाहू शकतो, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरीही बॅच तळून घेणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी दुसरी बॅच अशाच पद्धतीने तळून घेतलेली आहे आणि सगळ्या चकल्या आपण अशाच तळून घेणार आहोत. आपण एक बॅच तळून घेत असतानाच दुसऱ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. मस्त टेस्टी आणि कुरकुरीत अशी चकली बनवून आपली तयार आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, त्यामुळे या पद्धतीने चकली नक्की ट्राय करा. अजिबात तेलकट होत नाही किंवा तेलामध्ये सुटणारही नाही. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही चकली कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching my video.